Breaking news, Ahilyanagar हादरलं. मध्यरात्री घोडेपीर दर्गा JCBने पाडली, संतापाचा विस्फोट. अहिल्यानगर शहरात मध्यरात्री मोठी धक्कादायक घटना घडली आहे. गांधी मैदानाजवळील देशपांडे हॉस्पिटल आणि हॉटेल अमर पॅलेसच्या मधल्या रस्त्यात असलेली जुनी घोडेपीर दर्गा अज्ञात व्यक्तीने थेट JCBने पाडली. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीती व संतापाचे वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सध्या मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. मात्र अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. ही कारवाई कोणी केली? यामागे नेमका हेतू काय? पोलिसांनी याबाबतचा तपास सुरू केला आहे. तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाने नागरिकांना केले आहे. संपूर्ण शहराचे लक्ष आता या प्रकरणाच्या तपासाकडे लागले आहे.